कोणती महत्त्वाची गोष्ट या काही दिवसात होणार आहे? जिथे कुठे तुमचा खूप पैसा खर्च झाला, जिथे तुमचं खूप नुकसान झालं, काही व्यक्तींनी म्हणा किंवा काही अशा गोष्टी घडल्या तुमच्या पाठीमागे की ज्यामुळे तुमचं खूप नुकसान झालं. एखाद्या कायद्याच्या कचाट्यात तुम्ही अडकला होतात म्हणा किंवा तुमच्यावर काही आरोप झाले होते, काही अशी गोष्ट होत होती की जी अर्धवट राहिलेली होती, अशी काही समस्या होती की जी अपूर्ण राहिली होती आणि ज्या गोष्टीबाबत तुम्ही वाट पाहत होतात की हा निर्णय कधी लागणार आहे, तर अशा गोष्टीबाबत न्यायनिवाडा या येत्या काळात होणार आहे. काही ना काही महत्त्वाची बातमी, काही ना काही महत्त्वाची गोष्ट या बाबतीत होणार आहे.